नमस्कार, मी Dinesh Kanji, आपण बघताय News Danka. Congress नेते Rahul Gandhi यांचा मूड सध्या ठीक नाही आहे. अमेरिकेतील अध्यक्ष निवडणुकीमध्ये जो बायडन यांच्या डेमोक्रॅट्स पक्षाची धुळदाण झाली. डोनाल्ड ट्रम्प तिथे विजयी झाले. तेव्हापासून Rahul Gandhi थोडेसे नरमलेले दिसतात. भारतात बांगलादेशची पुनरावृत्ती होईल, मोहम्मद युनुस यांच्याप्रमाणे कोणतीही निवडणूक न लढवता आपण सत्तेच्या केंद्रस्थानी येऊ, हे स्वप्न Rahul Gandhi बघत होते. तूर्तास हे स्वप्न भंगलेलं आहे. त्यात पंतप्रधान Narendra Modi यांच्या एक है तो सेफ है या घोषणेचा त्यांनी प्रचंड धसका घेतलेला आहे. कारण या घोषणेने काँग्रेसची वोट जिहादची जी रणनीती होती ती रणनीती पूर्णपणे उद्ध्वस्त केलेली दिसते. मुंबईमध्ये आज Rahul Gandhi यांची पत्रकार परिषद झाली आणि या पत्रकार परिषदेमध्ये हे चित्र ठसठशीतपणे दिसलं. काँग्रेसच्या मीडियाने अशा प्रकारचा प्रयत्न केला होता की Rahul Gandhi यांच्यापर्यंत कोणताही अडचणीचा प्रश्न पोचू नये. त्यांच्या दुर्दैवाने वोट जिहादचा प्रश्न या पत्रकार परिषदेमध्ये विचारला गेला, परंतु उद्योगपती Gautam Adani यांची ढाल करून Rahul Gandhi यांनी या प्रश्नातून स्वतःची सुटका करून घेतली. मुंबईत आज Rahul Gandhi यांची पत्रकार परिषद झाली आणि या पत्रकार परिषदेचं अत्यंत काटेकोर आणि उत्तम प्रकारे नियोजन करण्याचा प्रयत्न काँग्रेसच्या मीडिया सेलने केला होता. या पत्रकार परिषदेमध्ये कोणते पत्रकार प्रश्न विचारणार हे आधीच ठरलं होतं. काँग्रेसची मीडिया टीम ज्या पत्रकाराचं नाव घेईल त्याच पत्रकाराला उभं राहून प्रश्न विचारण्याची मुभा होती. त्याच्यामुळे कोण प्रश्न विचारणार हे ठरलं होतं, कोणते प्रश्न येतील याचा साधारण अंदाज होता. पत्रकार परिषदेच्या सुरुवातीला Rahul Gandhi यांनी पंतप्रधान Narendra Modi यांच्या एक है तो सेफ है या घोषणेतून हवा काढण्याचा प्रयत्न केला. या घोषणेची खिल्ली उडवण्याचा प्रयत्न केला. ही घोषणा उद्योगपती Gautam Adani यांच्यासोबत जोडण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे स्वाभाविकपणे जेव्हा प्रश्नोत्तरांना सुरुवात झाली तेव्हा पत्रकारांनी वोट जिहादचा मुद्दा उपस्थित केला पाहिजे होता. पत्रकारांनी मुस्लिम पर्सनल लॉ बोर्ड आणि उलेमा काउन्सिल यांच्याबरोबर मविआचं काही डील झालं आहे का हा प्रश्न उपस्थित केला पाहिजे होता. हिंदूंवर वरवंटा चालवण्यासाठी या दोन्ही संघटनांची काँग्रेसने काही हातमिळवणी केली आहे का हा प्रश्न उपस्थित केला पाहिजे होता. बटेंगे तो कटेंगे, एक है तो सेफ है या घोषणांबद्दल प्रश्न विचारले पाहिजे होते. परंतु सुरुवातीला एकही प्रश्न याच्या संदर्भात आला नाही आणि याच्यावरून स्पष्ट होतं की ही संपूर्ण पत्रकार परिषद पूर्णपणे मॅनेज होती. अलीकडेच अमेरिकेमध्ये अध्यक्षीय निवडणूक झाली आणि या निवडणुकीमध्ये उद्योगपती Elon Musk यांनी डोनाल्ड ट्रम्प यांची भक्कम पाठराखण केली, त्यांच्यासाठी प्रचार केला, त्यांना अर्थपुरवठा केला. तरीसुद्धा डोनाल्ड ट्रम्प यांचे विरोधक असलेले डेमोक्रॅट्स, त्या पक्षाचे नेते, त्यांनी कोणीही याच्यावर आक्षेप घेतला नाही. कारण अमेरिकन लोकांना माहिती आहे की उद्योगपती ही देशाची शान असते. देशात रोजगार निर्मिती करण्याचे, देशात भांडवल निर्मिती करण्याचं काम उद्योगपती करत असतात. परंतु भारतात मात्र भिकेचे डोहाळे लागलेला डावा एजेंडा राबवणारे Rahul Gandhi यांच्यासारखे नेते उद्योगपतींना टार्गेट करतात तेव्हा एकाही पत्रकाराला त्याच्यावर आक्षेप घ्यावासा वाटत नाही.
Rahul Gandhi आणि त्यांचे कुटुंबीय, त्यांच्या पक्षातले नेते हे या उद्योगपतींना लुटारू ठरवतात. एकही पत्रकार त्याच्यावर बोलत नाही. खरं तर Rahul Gandhi किंवा वाड्रा परिवारातले जे लोक आहेत कोणता कामधंदा करतात, त्यांच्या उत्पन्नाचा स्रोत काय, तरीसुद्धा यांच्याकडे कोट्यवधीची माया आहे, शेकडो कोटीची माया आहे, त्याच्यावर कोणताही पत्रकार प्रश्नचिन्ह लावत नाही. आणि निर्लज्जपणाचा कडेलोट म्हणजे जे लोक या उद्योगपतींना लुटारू म्हणतात त्यांच्याच पक्षाचे नेते, त्यांच्याच पक्षाचे मुख्यमंत्री या उद्योगपतीसाठी त्यांच्या त्यांच्या राज्यामध्ये रेड कार्पेट पसरतात, या उद्योगपतींकडून देणग्या घेतात. अलीकडेच तेलंगणाचे मुख्यमंत्री रेवंत रेड्डी यांनी अदानी यांच्याकडून 100 कोटी रुपये घेतलेले आहेत. म्हणजे यांच्याकडून पैसे स्वीकारायचे, यांचे प्रकल्प त्यांच्या त्यांच्या राज्यात घ्यायचे आणि या उद्योगपतींना लक्ष्य करायचं, त्यांना शिव्या घालायच्या, भर सभेमध्ये त्यांचा अपमान करायचा, पत्रकार परिषदेमध्ये त्यांच्यावर शिंतोडे उडवायचे, असे धंदे Rahul Gandhi यांच्यासारखे लोक करत असतात. ही संपूर्ण पत्रकार परिषद Rahul Gandhi यांनी धारावी पुनर्विकास प्रकल्पाच्या भोवती फिरवण्याचा प्रयत्न केला. या निमित्ताने अदानींवर पुन्हा एकदा शिंतोडे उडवण्याचा प्रयत्न केला. त्यांनी पुन्हा एकदा आरोप केला की महाराष्ट्रातून मोठ्या संख्येने उद्योग गुजरातमध्ये गेलेले आहेत. या उद्योगाची यादी त्यांनी वाचून दाखवली. याच्यामध्ये अशी अनेक नावं आहेत ज्याच्याबद्दल महाराष्ट्र सरकारने म्हणजे महाराष्ट्रातल्या महायुती सरकारने याच्यापूर्वी श्वेतपत्रिका विधानसभेमध्ये सादर केलेली आहे. Rahul Gandhi यांनी पूर्णपणे टाळण्याचा प्रयत्न केला, परंतु तरीसुद्धा बोट जिहादचा प्रश्न या पत्रकार परिषदेमध्ये उपस्थित करण्यात आला. सज्जाद नोमानी यांच्या भूमिकेबद्दल Rahul Gandhi यांना प्रश्न विचारण्यात आला. त्यांच्या आणि मविआच्या संबंधांबद्दल या पत्रकार परिषदेमध्ये त्यांना सवाल करण्यात आला. Rahul Gandhi यांनी हा सवाल टाळण्याचा प्रयत्न केला. Narendra Modi तुम्हाला डिस्ट्रॅक्ट करण्याचा प्रयत्न करतायत, म्हणजे तुमचं लक्ष उडवण्याचा प्रयत्न करतायत, अशा प्रकारचा दावा करून Rahul Gandhi यांनी हा प्रश्न गुंडाळला. Congress पक्ष जनतेला मूर्ख बनवण्याचं काम करतोय. Congress पक्षानेच बोट जिहाद नावाचं विष या देशाच्या राजकारणामध्ये भिनवण्याचं काम केलेलं आहे. काही महिन्यांपूर्वी केंद्र सरकारने पॉप्युलर फ्रंट ऑफ इंडिया अर्थात PFI या दहशतवादी संघटनेवर बंदी घातली. या दहशतवादी संघटनेची एक राजकीय शाखासुद्धा आहे, Social Democratic Party of India अर्थात SDPI. Karnataka विधानसभा निवडणुकींच्या आधी Congress ने या SDPIसोबत हातमिळवणी केली होती, परंतु याच्या बातम्या जेव्हा मीडियामध्ये झळकू लागल्या तेव्हा Congress ने चक्क काखावर केल्या. परंतु लोकसभा निवडणुकीनंतर सिद्धरामय्या जे कर्नाटकचे मुख्यमंत्री आहेत त्यांचे विश्वासू, त्यांचे निकटवर्तीय नेते एम लक्ष्मणन यांनी एक खुलासा केला. त्यांनी असं म्हटलं की SDPIने या लोकसभा निवडणुकीमध्ये Congress च्या विरोधात उमेदवार न देऊन Congress पक्षाला मदत केलेली आहे. जाहीरपणे हे वक्तव्य झालं आणि हे वक्तव्य अनेक ठिकाणी प्रसिद्धसुद्धा झालं. म्हणजे Congress ने एका अशा दहशतवादी संघटनेच्या राजकीय शाखेशी हातमिळवणी केली होती ज्या संघटनेच्या देशद्रोही कारवायांमुळे केंद्र सरकारने त्याच्यावर बंदी आणलेली आहे.
Congress ने अशा प्रकारची छुपी हातमिळवणी प्रत्येक राज्यामध्ये केलेली आहे. त्या त्या ठिकाणी जो दहशतवादी किंवा अशा प्रकारचा देशद्रोही गट असेल त्याच्याशी हातमिळवणी करून निवडणुका जिंकण्याचा प्रयत्न Congress ने वारंवार केलेला आहे. जेव्हा अशा प्रकारची हातमिळवणी होते तेव्हा एक डीलसुद्धा होतं. हे डील छुपं असतं, ते कधी जनतेच्या समोर येत नाही. परंतु निवडणुकांनंतर जेव्हा एक नवं राज्य सरकार येतं ज्याच्यामध्ये Congress चा सहभाग आहे, तेव्हा हे डील नेमकं काय आहे हे हळूहळू जनतेसमोर उघडं व्हायला लागतं. कर्नाटक विधानसभा जिंकल्यानंतर Congress ने पहिला निर्णय काय घेतला असेल तर आधीच्या सरकारने जी हिजाब बंदी लादलेली ती हिजाब बंदी मागे घेण्याचा निर्णय Congress सरकारने घेतला. कर्नाटकच्या बंगळुरू शहरामध्ये एक घटना घडली होती, आपल्या सगळ्यांना माहीत असेल. ती घटना काय होती? एक दुकानदार त्याच्या दुकानामध्ये लाऊडस्पीकरवर हनुमान चालिसा ऐकत होता आणि तो हनुमान चालिसा ऐकल्यामुळे चवताळलेल्या 4 मुस्लिम तरुणांनी त्याला यथेच्छ तुडवलं. नंतर तेच तरुण त्याच्या विरोधात पोलीस ठाण्यामध्ये गेले. पोलीस ठाण्यामध्ये त्या दुकानदाराच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. म्हणजे या दुकानदाराने आधी मार खाल्ला आणि त्याच्यानंतर त्याच्या विरोधात FIR सुद्धा दाखल करण्यात आला. म्हणजे जो पीडित आहे त्याच्याच विरोधात पोलिसांनी FIR दाखल केला. कर्नाटकमध्ये अशा प्रकारचं शासन Congress राबवत आहे. हीच परिस्थिती उत्तर प्रदेशमध्ये होती. उत्तर प्रदेशमध्ये जेव्हा अखिलेश यादव यांची सत्ता होती तेव्हा पोलिसांना अलिखित आदेश गेले होते की कोणत्याही मुस्लिमाच्या विरोधात गुन्हा दाखल करायचा नाही आणि जर मुस्लिम कोणाच्या विरोधात गुन्हा दाखल करायला आला तर काय म्हणून विचारायचं नाही, गुन्हा दाखल करून घ्यायचा. त्यामुळे उत्तर प्रदेशमध्ये जेव्हा सपाची सत्ता होती, अखिलेश यादव मुख्यमंत्री होते, तेव्हा सत्तेची सूत्र कोणाकडे होती? मुख्तार अन्सारीकडे होती आणि अतिक अहमदकडे होती. म्हणून या लोकांच्या जेव्हा विकेट पडल्या तेव्हा सगळ्यात जास्त त्रास झाला अखिलेश यादव यांना. आणि अशाच प्रकारचं डील महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीच्या आधी मविआने या मुस्लिम संघटनांच्या सोबत केलेलं आहे. भगवा महाराष्ट्र हिरवा करण्याचं हे डील आहे. गडकिल्ल्यांवर आम्ही मशिदी उभ्या करू अशा प्रकारची वक्तव्य या मविआच्या सभांमध्ये होतात, ती काही उगाच होत नाही, कारण हे डील झालेलं आहे आणि हे डील झालं आहे हे जनतेच्या समोर आता आलेलं आहे. या डीलमध्ये कोणत्या कोणत्या मागण्या आहेत हे जनतेच्या समोर आलेलं आहे आणि त्याचमुळे एक है तो सेफ है, बटेंगे तो कटेंगे या घोषणांचा खोलवर ठसा महाराष्ट्राच्या मतदारांवर उमटलेला दिसतोय. त्यामुळे एक है तो सेफ है पंतप्रधान Narendra Modi यांची घोषणा डिस्ट्रॅक्ट करणारी नाही आहे. Rahul Gandhi यांच्या दाव्यानुसार डिस्ट्रॅक्ट Rahul Gandhi करतायत अदानींचं नाव घेऊन, डिस्ट्रॅक्ट Rahul Gandhi करतायत की महाराष्ट्रामध्ये जे बोट याचं डील झालेलं आहे ते डील जनतेच्या समोर येऊ नये म्हणून Rahul Gandhi अदानी यांचं नाव नाचवतायत, त्यांच्यावर शिंतोडे उडवतायत आणि धारावी प्रकल्पाच्या निमित्ताने पुन्हा एकदा त्यांना टार्गेट करण्याचा प्रयत्न करतायत. या कट्टरवादी मुस्लिम संघटनांशी जे डील झालं आहे त्याच्यामुळे मविआचे नेते सज्जाद नोमानी शरण कसे काय झालेले आहेत याची अनेक उदाहरणं आपल्याला पाहायला मिळत आहेत. Rahul Gandhi हे Congress पक्षाचे नेते आहेत. त्यांच्याच पक्षाच्या एक खासदार वर्षा गायकवाड, ज्या धारावीच्या खासदार आहेत, या वर्षा गायकवाड यांनी एका सभेमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा Rahul Gandhi यांना सप्रेम भेट देण्याचा प्रयत्न केला. Rahul Gandhi बघत होते की वर्षा गायकवाड त्यांना छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिमा देत आहेत, परंतु Rahul Gandhi यांनी त्यांच्याकडे साफ दुर्लक्ष केलं. बराच वेळ त्यांना ताटकळत ठेवलं. शेवटी वर्षा गायकवाड यांना कळलं की Rahul Gandhi यांच्या मनात काय आहे. छत्रपती शिवरायांची ती प्रतिमा घेऊन त्या माघारी फिरल्या. Rahul Gandhi यांनी या प्रतिमेचा स्वीकार केला नाही. हे स्वाभाविक नाही का? ज्यांच्यावर सज्जाद नोमानी यांचा पगडा आहे, जे बोध जिहादची रणनीती महाराष्ट्रात राबवण्याचा प्रयत्न करतायत, ज्यांचा संपूर्ण अजेंडाच हिंदूंवर वरवंटा चालवण्याचा आहे, ते Rahul Gandhi, त्यांचा Congress पक्ष आणि त्यांची मविआ आघाडी छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा मस्तकावर कसे काय धारण करतील, कसे काय स्वीकारू शकतील? त्यामुळे Rahul Gandhi त्यांची ती बडबड नेहमीप्रमाणे सुरू ठेवतील. जरी ते निराश झाले आहेत तरी निवडणुका आहेत, लढणं त्यांचं काम आहे. निराश मनस्थितीत का होईना ते लढत राहणार. हिंदूंनी मात्र एक गोष्ट विसरू नये, एक है तो सेफ है और बटेंगे तो कटेंगे. या व्हिडिओमध्ये तुर्तास इथेच थांबतो. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आठवणीने सबस्क्राईब करा. News Danka.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.